नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार अध्याय एकोणतीस. नरसी मेहतांची हुंडी. श्री गणेशाय नमहा. नरसी मेहता नित्य हरिचिंतनातच मग्न असत आणि सर्वत्र समभाव ठेवून विरक्त वृत्तीने राहत असत. एकदा पर्वणीनिमित्त द्वारकेस चाललेले काही यात्रेकरू जुनागड येथे मुक्कामास राहिले होते. त्यांच्यात केशवभट्ट नावाचे एक ब्राह्मण होते. त्यांनी गावातील लोकांना, आम्ही काही यात्रेकरू भगवान श्रीकृष्णांच्या दर्शनासाठी द्वारकेला जात असून येथे कोणी हुंडी करणारे सावकार आहेत का, असे विचारले. तेव्हा तिथे असलेल्या मंडळींमधील काही दुर्जनांना हसू आले. ते म्हणाले, हो आहेत ना, तुम्ही नरसी मेहतांकडे जा. ते धनिक असूनही विरक्त आहेत, त्यांच्याकडे तुमचे काम होईल. ते ऐकून केशव भटांना नरसींबद्दल विश्वास वाटला. ते त्वरेने त्यांच्या घरी गेले. त्यावेळी नरसी तुळशी वृंदावनाजवळ श्रीकृष्णांचे ध्यान करीत स्वस्थ बसले होते. त्यांनी त्यांना बसण्यासाठी आसन दिले व येण्याचे प्रयोजन विचारले. तेव्हा त्यांनी स्वतःचे नाव, गाव व कुठे जाणार आहोत ते सांगितले आणि म्हणाले, गावातील लोकांकडून तुमचा लौकिक ऐकून मी आलो आहे. आम्ही सर्वांनी वाट खर्चासाठी म्हणून सातशे रुपये बरोबर आणले आहेत. पण पुढील प्रवासात चोर दरोडेखोरांचा फारच उपद्रव असल्याचे कळल्यावर एवढी मोठी रक्कम बरोबर नेणे जोखमीचे वाटते. तरी तुम्ही कृपा करून ही रक्कम घेऊन आम्हाला द्वारकेतील तुमच्या गुमास्त्यांच्या नावे हुंडी लिहून दिली तर बरे होईल. तेव्हा लोकांनी यांची थट्टा केलेली आहे हे लक्षात येऊनही केवळ त्यांच्या द्रव्याचे रक्षण व्हावे म्हणून भगवान श्रीकृष्णांवर पूर्ण भरवसा ठेवून नरसी म्हणाले, ठीक आहे, तुम्ही तुमच्याकडील रक्कम निशंक होऊन माझ्याकडे द्या. मी हुंडी लिहून देतो. केशव भट म्हणाले, मला द्वारकेतील तुमच्या गुमास्त्यांचे नाव सांगाल काय? यावर नरसी म्हणाले, हो, त्यांचे नाव सावळसा. ते तिथे सावकारी करतात. ते लोकांना व साधू संतांना चांगले परिचित आहेत. तेव्हा काळजी करण्याचे काही कारण नाही. ते ऐकून केशव भटांचे समाधान झाले. त्यांनी नरसींना सातशे रुपये आणून दिले. तेव्हा त्यांनी सावळसा नावाने द्वारकाधीशांना उद्देशून अत्यंत करुणायुक्त असे विनंतीपत्र लिहून दिले. त्यातील मजकूर असा होता, हे चक्रपाणी श्रीकृष्णा, या दासाची विनवणी ऐका. तुम्ही उदार आहात, तुम्ही करुणासागर आहात, भक्तरक्षक आहात. मी तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून या विप्रांकडून सातशे रुपये घेतले आहेत. तरी हे पत्र वाचून यांना तितके द्रव्य देऊन संतुष्ट करा. लोकांमध्ये माझे हसे होऊ देऊ नका. ते पत्र देऊन नरसींनी त्या विप्रवर्यांना निरोप दिला आणि त्यांनी दिलेले सातशे रुपये त्यांच्या समक्षच गावातील ब्राह्मणांना व साधू संतांना वाटून शांतपणे श्रीकृष्णांचे नामस्मरण करत बसले. पुढे द्वारकेच्या मार्गाने जात असताना केशव भटांच्या मनात नरसी मेहतांशी केलेल्या व्यवहाराबद्दल विकल्प निर्माण झाला. ते विचार करू लागले, आपण आजपर्यंत एवढे औदार्य कधीच पाहिले नाही. त्या सावकारांकडे पुरेसे अन्नवस्त्रही नव्हते, पण त्यांची मुद्रा विलक्षण शांत आणि विरक्त होती. त्यांच्याशी व्यवहार करून आपण चूक तर केली नाही ना? विचार करता करता आता त्या निष्कासन नरसींकडून आपले द्रव्य परत मिळणे अगदी अशक्य आहे अशी त्यांची खात्रीच झाली. तथापि त्या द्वारकाधीशांनाच आपली काळजी असे म्हणून स्वतःचे समाधान करत ते पुढे जात राहिले. द्वारकेत गेल्यावर गोमतीमध्ये स्नान करून त्यांनी भगवंतांचे दर्शन घेतले आणि पुजाऱ्यांकडे येथे सावळसा नावाचे कोणी सावकार राहतात काय अशी चौकशी केली.
त्याने द्वारकेमध्ये या नावाचे कोणीही सावकार नसल्याचे सांगितले. त्यावेळी तेथे उपस्थित असलेल्या लोकांनीही त्यांच्या म्हणण्याला दुजोरा दिला. ते ऐकून ते धास्तावले आणि आपण नरसी मेहतांकडून पूर्णतः नागवले गेलो आहोत हे जाणून ते चिंताग्रस्त झाले. बिऱ्हाडी परतल्यानंतरही त्यांचे चित्त थाऱ्यावर नव्हते, म्हणून ते चव्हाट्यावर जाऊन बसले. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी दारुकांना रथ सिद्ध करायला सांगितले व म्हणाले, नरसी मेहतांनी माझ्या नावे हुंडी लिहून दिली आहे, ती पटवण्यासाठी मला स्वतःलाच गेले पाहिजे. त्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी सावकाराचे रूप घेतले आणि उद्धव व अक्रूर यांच्या समवेत रथात बसून ते हमरस्त्याने निघाले. मार्गात केशव भटांना पाहून त्यांनी रथ थांबवला आणि त्यांच्यापाशी जाऊन म्हणाले, तुम्ही चिंताक्रांत का दिसता? तेव्हा आपली विचारपूस करणाऱ्या त्या अनोळखी धनिकांना पाहून केशव भटांना मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी त्यांना जुनागडमधील नरसी मेहतांशी केलेला सर्व व्यवहार कथन केला व सावळसा सावकार न भेटल्यामुळे मला मोठी चिंता लागून राहिली आहे असेही सांगितले. तेव्हा धनिकांच्या रूपातील श्रीहरी श्रीकृष्ण म्हणाले, अहो, मीच तो सावळसा सावकार. नरसी मेहतांनी माझ्यासाठी काय आज्ञा केली आहे? ते ऐकून केशव भटांना मोठे समाधान वाटले. त्यांनी नरसींचे पत्र तात्काळ त्यांच्या हाती दिले. ते पत्र आपल्या मस्तकी लावून श्रीकृष्णांनी त्यांना ताबडतोब सातशे रुपये दिले. तेव्हा आश्चर्यचकित झालेल्या केशव भटांनी त्या सावकारांना विचारले, शेठजी, नरसी मेहता तुमचे मालक आहेत, पण ते दुर्बळ आणि तुम्ही थोर ऐश्वर्य संपन्न. हे असे कसे? राजापेक्षा प्रधान मोठा आहे असे आजपर्यंत कधी पाहिले नाही. ते ऐकून सावकारांच्या रूपातील भगवंत श्रीकृष्ण म्हणाले, महोदय, नरसी मेहतांचा स्वभाव मला माहीत आहे. ते विरक्त आहेत, उदासीन आहेत. त्यांना धनसंपत्ती आवडत नाही.
ते भगवंतावर विसंबून त्यांच्यावरच सर्व भार टाकून कालक्रमणा करतात. त्याला मी तरी काय करणार? म्हणून मलाच त्यांचा व्यवहार पाहावा लागतो. असो, आपले पैसे नीट मोजून घ्या. आता मी निघतो. त्यानंतर रथात बसून ते पुढे निघाले आणि मार्गातच अदृश्य झाले. ते पाहून केशव भटांना मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी रुपये मोजून पाहिले असता तेही सातशेपेक्षा अधिक भरले. मग काय विचारता, आपल्याला प्रत्यक्ष द्वारकाधीशांनीच दर्शन दिले हे लक्षात येताच केशव भटांच्या आनंदाला पारावार राहिला नाही. त्यांच्या द्वारका यात्रेचे खऱ्या अर्थाने सार्थक झाले. ही गोष्ट त्यांनी आपल्या सहयात्रेकरूंना सांगितली आणि तिथे ब्राह्मण संतर्पण व बराच दानधर्मही केला. मग श्रीकृष्णांचे दर्शन घेऊन ते जुनागडला गेले. तेथे नरसी मेहतांची भेट घेऊन त्यांना द्वारकेतील सर्व हकीकत सांगितली. तेव्हा त्यांच्या डोळ्यातूनही कृतज्ञतेने आनंदाश्रू वाहू लागले. अध्याय एकोणतीसावा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.